नमस्कार, आज आपण मिश्र डाळीची भजी बघणार आहोत. तीच तीच कांदा भजी, पालक भजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही भजी नक्कीच ट्राय करून बघा. त्यासाठी मी 2 तास सर्व डाळी मिक्स करून भिजत घातल्यात. सर्व प्रमाण समान घेतले. मिक्सरच्या भांड्यात 1 चमचा धने घेतलेत, 7 ते 8 मिरच्या घेतल्यात, अर्धा इंच आलं घेतलं आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेत. हे सर्व जाडसर वाटून घेणार आहे. 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे व जे मिरची, आलं व धने वाटून घेतले होते ते टाकलेत व ज्या डाळी भिजून घेतल्या होत्या त्या वाटून टाकलेत. ओवा घेतला आहे अर्धा चमचा, तो क्रश करून टाकला आहे. थोडासा हिंग टाकला आहे, हळद थोडी, चवीनुसार मीठ टाकून घेते. हे सर्व व्यवस्थित आपण एकसारखं फेटून घेऊया. फेटून घेतल्यामुळे सोड्याची गरज लागत नाही. ही भजी खायला खूप छान लागतात व डाळी असल्यामुळे पौष्टिकही आहेत. अशा प्रकारे भजी व्यवस्थित तेल गरम झाल्यावर टाकून घेऊया. गॅस मिडियमवर आहे. भजी व्यवस्थित तळून घेऊया. अशा प्रकारे भजी एकदा नक्की ट्राय करून बघा. ही भजी कमी तेलकट होतात व खायलाही खूप छान लागतात. बाकीची भजी मी तळून घेते. तुम्हाला ही वेगळ्या प्रकारची भजी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा भजीचा प्रकार तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. एक भजी मी तुम्हाला तोडून दाखवते. अजिबात तेलकट झाली नाही आहेत व किती जाळी आली आहे बघा व खायलाही खूप छान लागतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.